नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. सौ विद्याताई कुमार व्हटकर यांना समाजभूषण पुरस्कार जाहीर. कोगनोळी ग्रामपंचायतीच्या विद्यमान सदस्या सौ विद्याताई कुमार व्हटकर यांना नुकताच महाराष्ट्र राज्य राज्यस्तरीय क्रांतिरत्न समाजभूषण पुरस्कार जाहीर झाल्याचे प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. त्यामुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन आणि कौतुक होत आहे. सौ विद्याताई व्हटकर यांनी ग्रामपंचायत सदस्य म्हणून कार्य सांभाळत असताना विविध विकास कामांना प्राधान्य देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच त्या माजी मंत्री व विद्यमान आमदार सौ शशिकला जोल्ले व खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या अतिशय निकटवर्तीय असून त्यांच्या माध्यमातून त्यांनी कोगनोळीमध्ये कोट्यावधी रुपयांचा निधी विकास कामासाठी उपलब्ध करून देण्यात पुढाकार घेतलेला आहे. समाजातील विविध सामाजिक, शैक्षणिक व धार्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांचा नेहमी पुढाकार असतो. तसेच ते दातृत्वही दाखवत असतात. त्यांच्या या सर्व कार्याची दखल घेऊन युवा क्रांती प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्याकडून रविवारी सकाळी दहा ऑगस्ट रोजी हरिप्रिया सांस्कृतिक भवन कोल्हापूर या ठिकाणी त्यांना राज्यस्तरीय क्रांतिरत्न समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरही उपस्थित राहणार असल्याचे संयोजकांच्या वतीने प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. सौ विद्याताई व्हटकर यांना राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार मिळाल्यामुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. जनमत न्यूजसाठी राज kolekar.